पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार सर्व दर्शकांचे परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज दहा दिवस गणपतीचे मनोभावे पूजन करून भाविकांनी आज वाकी या भाम या घाटावरती विसर्जन पावित्र्य नदीला भामच्या किनारी इथे विसर्जनासाठी सर्व Chakan आणि Chakan परिसरातील नागरिक इथे विसर्जनासाठी येत असतात. त्याच पद्धतीने बघतोय आपण या ठिकाणी कुठल्याही नदीचं नैर्मल्य, नदीमध्ये कुठेही घाण होऊ नये यासाठी Chakan नगर परिषद किंवा वाकी ग्रामपंचायत यांच्या वतीने जाण्याचा एक असा चोख असा चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. तर बघूयात आपण या ठिकाणी ग्राम गणपती एक दान मूर्ती म्हणून आपण इथे एक संकल्पना आहे, ती संकल्पना चांगल्या पद्धतीने करतायत. गणपती दान केलेल्या मूर्ती आपण बघतायत. भाविकांनी अशा पद्धतीने गणपतीच्या मूर्ती दान केलेल्या आहे, जेणेकरून आपल्या नदीचं निर्माल्य घाण होऊ नये किंवा आपल्या सणाची किंवा आपल्या दैवदैवताची कुठेही विटंबना होऊ नये यासाठी ह्या पूर्ण मूर्त्या इथे.
तरवायला गेलेले दोन कुटुंब जर काही ग्रुप असतील त्यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली का तो एक वेगळा प्रकार काहीतरी व्हायचा. हे सगळं आम्ही पाहिलं आणि मग स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे आमची Chakan नगर परिषद, स्थानिक लोकांच्या पद्धतीने त्यांच्या मदतीनं हे सगळं गोळा केलं. आणि मग आता आम्ही एक साधारण दहा वर्ष झाली आम्ही असं केलंय की हे सगळं पॅराफेट लावून बंद केलं, नदीमध्ये उतरायचंच नाही. भाविकांनी आणि आमच्या चाकणमधल्या मोठमोठ्या मंडळांनी सुद्धा आम्हाला याच्यासाठी मदत केली, त्यांचा पूर्णपणे धन्यवाद. कारण आदरणीय आमचे सीओ साहेब आहेत अंकुश, डॉक्टर अंकुश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आता पूर्ण शहरामध्ये पंचवीस मूर्ती संकलन केंद्र आम्ही उभे केले.
ज्याच्यामध्ये शहरामध्ये आहेत, चौका चौकामध्ये आहेत, त्या चौकामध्ये लोक घरी पूजा करतात विसर्जनाची आणि त्या चौकात आपली मूर्ती आणून देतात. आम्ही ती मूर्ती पुन्हा संकलित करतो आणि रिसायकल म्हणून रियूज साठी ती मूर्ती पुन्हा त्या मूर्तिकाराकडे देतो. तो मूर्तिकार ती वर्षभर सांभाळतो आणि ती मूर्ती पुन्हा पूजेसाठी लोकांना देतो आणि ना नफा तोटा या भावामध्ये देतो. त्यामुळं लोकांनाही परवडतं, प्रदूषणही होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं चाकणकरांचं पाणी स्वच्छ राहतं.
छान माहिती दिली सरांनी आपल्याला की खरंच Chakan नगर परिषदेचं एक कौतुक करावं असं कमी आहे किंवा अशा पद्धतीनं त्यांनी एक उपक्रम राबवलेला आहे. नदीचं नैर्मल्य आपलं होऊ नये किंवा नदी घाण होऊ नये आणि हे जे वेस्टेज कचरा जे नदीमध्ये टाकतोय आपण किंवा काही दिवसानंतर जे गणपतीची मूर्ती वरती येऊन जे विटंबना आपल्या देवदेवतांची होते असंही होऊ नये यामागचा यांचा सर्वस्व दृष्टिकोन आहे. तुम्ही काही सर सांगू शकाल याबद्दल की आताच्या किती मूर्ती आतापर्यंत यामध्ये लोकांनी आपण संकलन केलेलं आहे?
आतापर्यंत या ठिकाणी चार हजार पर्यंत मूर्ती विसर्जन झालेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने मूर्ती संकलन व विसर्जन होत आहे आणि येणाऱ्या वर्षी सुद्धा हे होत राहील, जेणेकरून आपल्या या नदीपात्रातील विविध ठिकाणी म्हणजे पोल्युशन जे काय होत असतं ते होणार नाही याची आपले Chakan नगर परिषद नेहमीप्रमाणे एक गांभीर्यरित्या लक्ष म्हणजे दक्षता घेत असते.
तर आपण बघले आता सरांची एक मुलाखत घेतली आहे, सरांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की Chakanमध्ये जे पाणी पिण्यासाठी असतं ते चार किलोमीटर वरून या धरणातून पाणी येतंय, बरोबर आहे ना सर? तर ते पाणी चाकणकरांना प्यायला सुद्धा त्याच्यामध्ये ते दूषित होऊ नये याकरता हा जो उपक्रम आहे हे अतुल्य आणि एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे आणि सर्व भाविकांमध्ये एक जागृती आहे की आपली मूर्ती दान केली पाहिजे आणि किंवा नदीमध्ये जर विसर्जित केलं तर ते मूर्ती विरघळत नाही आहे. याकरता आपण सर्वांनीच आपली मूर्ती, आपण जसं दहा दिवस मूर्तींचं पूजन करतो त्याच पद्धतीनं आपली ते मूर्ती इथं संकलन केंद्राला देऊन ग्रामपंचायत नगर परिषद Chakanला सहकार्य करावं असं आमच्या चॅनल कडनं सुद्धा तुम्हाला एक आवाहन करतोय आणि धन्यवाद सर. अरे अंगावर जावा तिथं.
गणेश विसर्जनानिमित्त आज इथं भाम या ठिकाणी निर्माल्य नदीचं निर्माल्य राखण्यासाठी या ठिकाणी बघतोय Chakan नगर परिषदेने इथे आपण निर्माल्य हे केलेलं आहे संकलन म्हणून या ठिकाणी पूर्णपणे या पद्धतीने कुठल्याही नदीचं पावित्र्य घालू नये यासाठी इथे सर्वजण आपलं वेस्टेज इथे छान पद्धतीने साजरे करतात. इकडे बघतायत आपण पोलिसांनी सुद्धा छान पद्धतीने इथे चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. पोलीस कर्मचारी सुद्धा आपलं काम छान पद्धतीने करत आहेत. तर आपण बघतोय आज Chakan मधून हजारो भाविक इथे मूर्ती विसर्जनासाठी आलेले आहेत. त्या निमित्ताने Chakan पोलीस स्टेशन, Chakan वाहतूक यांच्याकडनं छान पद्धतीने याचं म्हणजे नियोजन केलेलं आहे आणि त्यांची व्यवस्था केलेली आहे. तर आपण सर आपण कशा पद्धतीने याचं नियोजन केलंय असं काही
च्या वरिष्ठांनी सगळं नियोजन केलेले आहे आणि इथलं सध्या महानगरपालिकेने सगळं नियोजन केलेलं आहे. बाकी आमचा जो आहे तो
वाहतूक वाहतूकवर तुम्ही नियंत्रण करताय?
वाहत वाहतूकवर आम्ही आमचं जे काम आहे आम्हाला वाहतूकचं दिले त्याचं आम्ही नियोजन करतो.
छान पद्धतीने सरांनी एक माहिती दिलेली आहे की हे वाहतूक कशी सुरळीत करता येईल या पद्धतीवर त्यांचं जास्तीत जास्त लक्ष असतं. Chakan नगर परिषद ही आपलं काम करते आहे आणि पोलीस प्रशासन आपलं काम करते आहे आणि सर्वांवर अंकुश ठेवण्याचं काम या दोन्ही म्हणजे जे म्हणतो पोलीस आणि प्रशासन नगर पालिका यांनी सुद्धा यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे सर, धन्यवाद. परिषद दिसतोय.
तर आपण बघतायत की आज महाराष्ट्रभर गणेश उत्सवाचा सण साजरा करत असतो. आज विसर्जनाचा दिवस होतो आणि आज आज अनंत चतुर्थी निमित्त आज सर्वीकडे गणपतीचा एक उत्साह असतो आणि या बघताय त्या गणपतीचा सर्वजण हे गणेश भक्त आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या जोड करते. त्या पद्धतीने आपण बघतोय की या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करून गणपती या ठिकाणी विसर्जन करतायत. या ठिकाणी इकडे आपण विसर्जन स्थळी आपण आज इथं काही भक्तांना विचारतोय. आपण आज गणपती विसर्जन केलं, मनोभावे दहा दिवस त्या गणपतीची पूजा केली, बरोबर? त्या मूर्तींना आज आपण निरोप देण्यासाठी आपण इथं आला, काय फिलिंग होते तुम्हाला मॅडम?
आज भरपूर आज भरपूर दुःख होत आहे. आता आनंद
आज आनंद आनंद पण आहे आणि दुःख पण आहे. गणपती आपल्या आ- नऊ दिवस आपल्यामध्ये होता आणि आज आपल्याला सोडून जात आहे याचं दुःख पण आहे आणि नऊ दिवस आपण आनंद साजरा केला त्याचा आनंद पण आहे त्याच्यात.
आपण आज खऱ्या पद्धतीने गणपती आज विसर्जनासाठी सर्व भाविक इथं बघतोय आणि आज भाविकांनी आपली गण गणपती मूर्ती कुठल्याही नदी पात्रात न टाकता गणपती संकलन केंद्राला त्यांनी दान केलेले आहे. हे सर्वात मोठं. तुम्ही संकलन केंद्राला दान केले,
स- हा, सं- दान केलं, दान केलं. हा.
तुम्ही तुमच्याकडनं काय संदेश द्याल की आपण पुढेही काही भक्त आहे आपल्या महाराष्ट्रातील, त्यांनी संकलन केंद्राला इथे अशा मूर्ती दान केलं पाहिजे,
अशाच पद्धतीने अशाच पद्धतीने मूर्ती दान केल्या करावा.
अशाच पद्धतीने मूर्ती दान करावा,
त्यांनी काय होईल
त्याने आपले प्रदूषणापासून आपल्याला सुरक्षा होईल.
प्रदूषण.
जेणेकरून प्रदूषणापासून आपल्याला सुरक्षा होईल आणि त्यांचाच आपल्याला दुरुप म्हणजे काही आपण निर्माल्य बघतोय, आपण या ट्रक मध्ये टाकतोय आपलं, बरोबर? ते कुठेही पूर्वीच्या काळी आपण नदीत टाकायचं ते, पण त्या नदीत ज्यांना दूषित पाणी व्हायचं तेच पाणी आपल्याला प्यायला यायचं. त्या पद्धतीने
गणपती गणपती विसर्जन केल्यानंतर ना आपण त्याच्यानंतर ना जी अवस्था असती पूर्ण मूर्त्यांची ती पाहण्यासारखी नसती, कशाही टाकले जातात. दान करणं म्हणजे सगळ्यात पुण्याचं काम होतं.
छान या ताईंनी मनोगत व्यक्त केलं, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली की आपण काही दिवसानंतर जर आपल्याच मूर्त्या बघायला गेलो तर आपल्याच हिंदू देवदेवतांची आपण विटंबना करतो असं मला वाटतं.
दहा दिवस आपण त्याची एवढी पूजा करायची, नंतर ना त्याची विटंबना होती, त्याचा काही उपयोग होत नाही.
आम्ही आ- आम्ही पा- मूर्तींना सर्व पाण्यातून काढले आणि मूर्ती दान केली.
धन्य छान, चांगलं तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही मूर्ती दान केली. अशाच पद्धतीने तुम्ही मूर्ती दान करत राहा आणि दरवर्षी गणेश उत्सव साजरा करत राहा. गणपती बाप्पा.